राज्य शासनाने राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे अनुदान राज्य शासन आपल्याला देणार आहे. मग चला तर बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माझी मायभूमी या यूट्यूब चॅनलवर आपण बघत आहात की आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंददायी बातमी आहे. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. मागील वर्षीच्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्यातच शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादित पिकाला योग्य भाव मिळत नसल्यामुळे आर्थिक तणाव निर्माण झाला होता. शेतकऱ्यांच्या या स्थितीला मदतीचा हात देण्यासाठी राज्य सरकारने सोयाबीन आणि कापूस पिकावर अनुदान देण्याची घोषणा केली होती. या घोषणेच्या अंमलबजावणीसाठी सरकारने 4,000 कोटी रुपयेपेक्षा अधिक तरतूद केली आहे. राज्य सरकारने सोमवारी घेतलेल्या निर्णयानुसार सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. हे अनुदान 2 हेक्टरपर्यंत देण्यात येईल, ज्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना 10,000 रुपयापर्यंतची मदत मिळणार आहे. त्यामध्ये एक, सरकारने या अनुदानासाठी एकूण 4,194.68 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामध्ये दुसरा मुद्दा, यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 1,548.34 कोटी, त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2,646.34 कोटी रुपयांची मदत देण्यात येणार आहे. अनुदान थेट ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाईल. या अनुदानासाठी पात्र असलेले शेतकरी म्हणजे राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक ज्यांनी 2023च्या खरीप हंगामात ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे लागवडीची नोंदणी केली आहे. या नोंदणीसाठी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची सखोल माहिती दिली आहे. ही माहिती शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी महत्त्वाची ठरते. अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मागील वर्षीच्या खरीप हंगामात आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि अन्य कारणामुळे कापूस व सोयाबीनचे बाजारमूल्य कमी झाले होते. या कारणामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावा लागले होते.
शासनाने या अनुदानाच्या वितरणासाठी आजच एक आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार राज्य सरकारने 2023च्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापूस पिकांचे भाव घसरल्याने झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तात्काळ जमा केले जाणार आहे. कापूस आणि सोयाबीनचे बाजारमूल्य घसरल्यामुळे शेतकऱ्यांना 1,000 रुपयाच्या अतिरिक्त मदतीची घोषणा देखील करण्यात आली आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत काहीसा दिलासा देईल असे राज्य शासनाला अशी आशा आहे. शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन पिकासाठी जाहीर केलेल्या या मदतीमुळे आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. मागील वर्षीच्या नैसर्गिक आपत्ती आणि बाजारातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले होते. या अनुदानामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळेल. सोयाबीन आणि कापूस पिकांचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना आता या अनुदानाची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल, ज्यामुळे त्यांना त्वरित आर्थिक आधार मिळेल. या अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांनी आपले बँक खाते तपासून घ्यावे. बँक खात्यात आधार लिंक केलेले असल्याची खात्री करावी. तसेच शेतकऱ्यांनी त्यांच्या लागवडीची नोंदणी ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे केली असल्याचे सुनिश्चित करावे. हे पाऊल घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण या नोंदणीशिवाय अनुदान मिळण्याची प्रक्रिया पुढे जाऊ शकत नाही. शेतकऱ्यांनी आपली सर्व माहिती अपडेट ठेवावी आणि शासनाच्या आदेशानुसार कार्यवाही करावी, असे आपल्याला शासनाने सांगितलेले आहे. यामध्ये शासनाने आपल्याला पुढील पावले आणि आवश्यक कारवाई कशी करावी ते सांगितलेले आहे. बघा, या अनुदानासाठी पात्र शेतकऱ्यांनी आपले बँक खाते तपासून घ्यावे. बँक खात्यात आधार लिंक केलेले असल्याची खात्री करावी. तसेच शेतकऱ्यांनी त्यांच्या लागवडीची नोंदणी ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे केली असल्याचे सुनिश्चित करावे. हे पाऊल घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण या नोंदणीशिवाय अनुदान मिळण्याची प्रक्रिया पुढे जाऊ शकत नाही. शेतकऱ्यांनी आपली सर्व माहिती अपडेट ठेवावी आणि शासनाच्या आदेशानुसार कार्यवाही करावी.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला यापुढील असेच व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद.